नेपाळला दर्शनासाठी गेलेल्या महाराष्ट्रातील यात्रेकरूंच्या बसला अपघात झालाय. बस नदीत कोसळल्याने 27 जणांचा मृत्यू झालाय, तर काही जण जखमी झाले आहेत. बसमध्ये एकूण 40 जण होते. बस दुर्घटनेनंतर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि आमदार संजय सावकारे हे नेपाळमध्ये दाखल झाले असून जखमींवर तातडीने उपचारासह मृतदेह भारतात परत आणण्यासाठी त्या प्रयत्न करत आहेत. घटनास्थळावरून तातडीने बचाव कार्य पाहणी करण्यासोबत ते मृतदेह भारतात आणण्यासाठी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. आज भारतीय लष्कराच्या विमानाने हे मृतदेह नाशिक विमानतळावर आणले जाणार असून त्यानंतर ते त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केले जाणार आहेत.
आम्ही आहे इथे 2-4 दिवस. काय त्रास असेल मला सांगा.
नहीं, प्लास्टिक वाला भी दिखा दीजिए. कार्डियोथोरेसिक दे सकते हैं? कार्डियोथोरेसिक दिखा, ऐसी वाला छोड़ दीजिए, बट कार्डियोथोरेसिक और ये दो दिखा दीजिए, एक रह जाए कोई बात नहीं. भाई वो राजनीति 300 किलोमीटर चलती है. यहाँ पे जितने मरीज दे सकते हैं, आईसीयू वाला मैं मानता हूँ आईसीयू में नहीं जाना.
नहीं, वो प्लास्टिक
नहीं, नहीं, नहीं. As of now, there is only one patient who can probably go out.
Loknayak news.